मला वाईट वाटतं या गोष्टीचं की खरंच कुणाच्याही घरातलं लेकरू असं जाऊ नये आणि तसं जात असेल तर हे दुःख आहे या दुःखावर या लेकराच्या आईने स्पष्टपणे सांगितलं की आमचं काही म्हणणं नाही आहे पण तरीसुद्धा या सगळ्यांच्या संबंधाने वडिलांनी काही तक्रार करायची ठरवली ती खरं तर प्रेयर आहे जुन्या एका याचिकेला आमची प्रेयर टॅग करा म्हणून तर त्यांनी ती करावी ती करण्याला पण हरकत नाही त्यांनी ती केली पाहिजे कारण त्यांना न्याय मागण्याचा अधिकार आहे परंतु एखाद्याच्या दुःखाला आपलं राजकीय भांडवल म्हणून वापरणारी भाजपा किती नीच आणि कपटीपणाचं राजकारण राज करते हे फार स्पष्ट आहे हे इतकं नीच आणि पातळयंत्री राजकारण करणाऱ्या रा भाजपापासून या लेकराच्या आईवडिलांनी सावध राहिलो पाहिजे की तुमच्या लेकराला न्याय देण्यासाठी नाही तर तुमचा वापर करून स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्याचा वापर इथं गलिच्छ भाजपा करत आहे आता याच्यावर फार घसेफोड करणाऱ्या एक बाई विचित्रपणे किंचाळत होत्या बाईंचा तसा तो नाद आहे बाई तशाच वागत राहतात बाईंच्या स्वभावाला औषध नाही आहे परंतु मी अत्यंत नम्रपणे आणि जबाबदारीने सांगितलं पाहिजे काल सोशल मीडियावर खूप धुमाकूळ चालू असताना अनेक लोक म्हणत होते की झोपडपट्टीतली भाषा वापरली झोपडपट्टीसारखं बोललं जात आहे परंतु अत्यंत विनम्रतेने सांगितलं पाहिजे की झोपडपट्टीलासुद्धा एक क्लास असतो झोपडपट्टीतली लोकं कष्ट करतात पण ती प्रामाणिकपणे स्वतःची रोजीरोटी मिळवतात झोपडपट्टीतली लोकं भलेही गरीब असतील परंतु ती लोक आपलं इमान विकणारी नसतात त्यामुळे कृपया वाघबाईंबद्दल बोलताना झोपडपट्टीचे उदाहरणं कुणी देऊ नयेत आता ह्या बाई कोण आहेत ज्या फार म्हणतायत की मी मी लढले मी लढले मी संजय राठोडच्यासाठी लढले माझं त्यांना सभागृहाच्या बाहेरून सभागृहाच्या बाहेरून का बरं तर त्याचं कारण आहे सभागृहामध्ये ज्यांना आम्ही सदस्यत्व दिलं त्या महिला आता बऱ्यापैकी जिकडे खवा तिकडे ठवा असं म्हणत त्या उडून भूर झालेल्या आहेत आणि प्रामाणिक पुरुष सदस्य ज्या वेळेला बोलतात त्यावेळेला भाजपा बायकांच्या आडून नथीतून तीर मारण्याचा प्रयत्न करतं आणि मग भाजपा बायकांच्या आडून विक्टीम कार्ड खेळायचा प्रयत्न करतं त्यामुळे भाजपाला उत्तर देण्यासाठी मला इथे पत्रकार परिषद घ्यावी लागेल काल त्या भाई दे किंचाळत असं सांगितलं की उद्धव ठाकरेंनी चिट दिली का नाही ते विचारा उद्धव ठाकरेंना विचारा तुम्ही खरं तर बाई कधी काळी उद्धव ठाकरेंकडेही पक्षप्रवेशासाठी अगदी गडबडा लोळत आल्या होत्या तर तो, तो संदर्भ आता मला काढायचा नाही आहे परंतु ज्यांना वाटतं आहे की उद्धव ठाकरेंनी क्लीन चिट दिली जर तुम्ही त्या क्लीनचीटला प्रमाण मानून जर त्या क्लीनचीटला प्रमाण मानून देवेंद्र फडणवीस यांनी संजय राठोडांना मंत्री केलं असेल तर वाघबाईचा नेता देवेंद्र फडणवीस खरा असेल आणि जर देवेंद्र फडणवीस खरे असतील तर याचा अर्थ असा आहे की वाघबाई भटक्या विमुक्तातल्या एका नेत्याचं राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करत होत्या याचा अर्थ असा आहे की वाघबाई स्वतःच्या राजकीय करिअरसाठी पूजा चव्हाण नावाच्या भटक्या विमुक्तल्या एका पोरीच्या अब्रूच मातेरं राजकारण्यांच्या समोर उधळत होत्या आणि समजा जर ही क्लिनचीट चूक असेल तर वाघबाई कसल्या लढत आहेत लढण्यासाठी लगेचच भाजपच्या पदाचा सुद्धा राजीनामा देऊन आमदारकी तर तोंडावर फेकून मारली पाहिजे आणि भाजपने संजय राठोडची केस पुन्हा एकदा रिओपन केली पाहिजे का मंत्री म्हणून घेतलं ज्या अर्थी मंत्री म्हणून घेतलं त्या आरती तुम्हाला तो योग्य वाटत असेल आणि योग्य वाटत असेल तर तुमचं नक्कीच नक्कीच तुम्ही भटक्या युक्तातल्या एका नेत्याचं राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत होतात आता हे बोलायला का जागा आहे की त्या कशा उद्ध्वस्त करतात आयुष्य तर मी काही आपल्याला गोष्टी दाखवल्या पाहिजेत पुण्यामध्ये आमचे उपनेते रघुनाथ कुचित जे आहेत रघुनाथ कुचिक यांच्या संदर्भाने वाघबाई फार अकराळ विक्राळपणे ओरडायला लागल्या बोंबलायला लागल्या आणि त्यानंतर या संदर्भात जी पीडित तरुणी आहे असं दाखवलं गेलं त्या तरुणीने स्वतः माध्यमांच्या समोर येऊन पोलीस स्टेशनसमोर येऊन हे स्पष्ट केलं की मोहम्मद अहमद अंकल उर्फ चाचा आणि चित्रावाघ यांनी हे प्रकरण घडवून आणलं तसंच चित्रावाघ यांनी सादर केलेले मेसेजचे पुरावे खोटे असून विशिष्ट यंत्रणा वापरून माझ्या मोबाईलवरून कुचिक आणि कुचिक यांच्या मोबाईलवरून मेसेज येत असल्याचं दाखवलं या सगळ्या आपल्याच माध्यमांनी केलेल्या त्या पीडितेच्या बातम्या आहेत आपल्याला गोव्यात आणि मुंबईत चित्रावाघ यांच्या मदतीने डांबून ठेवल्याचा आरोप पीडितेने केला पोलिसांना विशिष्ट जबाब द्यायला चित्रावाघने आपल्याला भाग पाडलं असं या जबाबामध्ये ही मुलगी सांगते आए, ही जी पीडित तरुणी आहे ही पीडित तरुणी पुन्हा असंही सांगते की न केलेल्या गुन्ह्यांची शिक्षा कुचिक यांना नको मला वाघबाईंनी शिवसेनेला डॅमेज करण्यासाठी हे करायला सांगितलं पुढे जाब द्यायला मला चित्रा वागणे भाग पाडलं हा धक्कादायक खुलासा याच्यामध्ये देत आहे हे झालं कुचितचं प्रकरण बाई एवढ्यावर थांबतील तर बाई कशा कारण भाजपला या सगळ्या फौजची गरज आहे भाजपला हे सगळे सदा गुना रुपा चित्रा हे सगळे लोक भाजपला लागतात कारण भाजपची अडचण काय आहे भाजपचे जे हार्डकोर आर एस एस ए आहेत ते इतक्या गलिच्छ पातळीवर उतरत नाहीत मग त्याच्यासाठी त्यांना बाटगा अधिक कडवा असतो असं म्हणत बाहेरून इम्पोर्ट केलेली लोक लागतात हे इम्पोर्ट केलेल्या लोकांमध्ये मग त्यांनी अजून एक नाव पुढे आणलं ते होतं महबूब शेख आणि महबूब शेखला मग त्यांनी फार बेजार करायचं सुचलं महबूब शेखच्या संदर्भाने अनेक अनेक म्हणजे महबूबने अत्याचार केला नाही ह्या माध्यमातल्या बातम्या तर सोडाच सोडा या सगळ्या माध्यमांमधल्या बातम्या का तो सोडा परंतु माझ्याकडे काही एफ आय आर कॉपीज आहेत आणि या एफ आय आर कॉपीजमधली मी एक माहिती वाचूनच दाखवली पाहिजे की महबूब शेख याच्यावर जे आरोप झाले होते त्याच्यामधली जी पीडित आहे मी नाव आणि तपशील वगळते जाणीवपूर्वक मला त्या महिलेच्या सुरक्षेची काळजी आहे म्हणून आणि फक्त त्यातलं काही मजकूर वाचते की त्यानंतर घाबरलेल्या अवस्थेत मी हॉटेलात जाऊन झोपी गेले व माझ्या रूमचे दार नदीमने बाहेरून लावून घेतले औरंगाबादला रात्रीच्या वेळी आम्ही पोहोचलो तेवीस बारा दोन हजार वीस रोजी लकी ज्यूस सेंटर चिश्तिया चौक येते नदीमने मला बळजबरी बोलावून घेतले आणि जर तू हे केलं नाहीस तर तुला आणि तुझ्या परिवाराला कायमचं संपवून टाकेल असं म्हटलं त्यानंतर दिनांक पंचवीस बारा दोन हजार वीस रोजी दुपारी दीड वाजता नदीमने फोन करून हिमायत बाग इथल्या डिलाईट ज्यूस सेंटरमध्ये भेटायला बोलून मेहबूब विरोधात तक्रार दाखल करायला मला सांगितली मी महबूबला ओळखत नव्हते तेव्हा नदीमने मला मोबाईलमधला मेहबूब शेखचा फोटो काढून दाखवला मी खूपच घाबरलेली होते मह माझी आणि महबूबची ओळख नव्हती मला तो फोटो खूप वेळा दाखवण्यात आला पुढे काय केले त्यांनी एकतीस बारा दोन हजार वीस रोजी साडेसात वाजता वाजे तू ज्याच्यावर तक्रार केली तो राष्ट्रवादीचा आकार नाहीस त्यामुळे तू तात्काळ हजे आली फंक्शन हॉल समोर ये तेथे मी पांढऱ्या रंगाची गाडी घेऊन तुला जाण्यासाठी थांबवली आहे मी दौलताबादला थांबलो आहे तू गाडीत बसून तिथे ये मी त्याप्रमाणे आहे त्या कपड्यावर गाडीत बसून दौलताबादला गेले तिथे दुसऱ्या गाडीत नदीम शेख रियाज शेख विशाल ड्रायव्हर हे होते ते मला गाडीत बसून अहमदनगरच्या संकेत हॉटेलला घेऊन गे गेले तिथे रूममध्ये मला सोडून माझा मोबाईल त्याच्या ताब्यात घेऊन मी एक दीड तासात येतो म्हणून नदीम गेला त्यानंतर दीड तासांनी नदीमने येऊन मला ज्यांनी काम दिले आहे ती व्यक्ती आष्टी कृपया हे माध्यमांनी ऑन करावी काय सांगितलेलं आहे त्यानंतर दीड तासांनी नदीम येऊन मला ज्यांनी काम दिलेले आहे ती व्यक्ती आष्टी जिल्हा बीड येथील असून आपल्याला आष्टी येथे जायचे आहे म्हणून एका नवीन पांढऱ्या कारमध्ये बसून घेऊन गेला आम्ही साडेपाच वाजता आष्टी येथे कृष्णा हॉटेल येथे थांबलो त्यानंतर दिनांक एक जानेवारी दोन हजार एकवीस सकाळी दहा ते साडे दहा वाजता नदीमने तेथे आलेल्या लोकांची ओळख करून देऊन त्यापैकी एक सुरेश धस साहेब यांची ओळख सांगून पुन्हा एकदा वाचू त्यानंतर दिनांक एक जानेवारी दोन हजार एकवीस सकाळी दहा ते साडे दहा वाजता नदीमने तेथे आलेल्या लोकांची ओळख करून देऊन त्यापैकी एक सुरेश धस साहेब यांची ओळख सांगून हे येथील आमदार आहेत तसेच हे मंत्रीसुद्धा राहिलेले आहेत व ही सुद्धा यांचीच आहेत अशी ओळख करून दिली आणि त्यांच्यासोबत असलेल्या दुसऱ्या व्यक्तीचे नाव जिया बेग असे सांगितले त्यावेळी सुरेश धस ते आणि आम्ही दुसऱ्या गाडीत असे त्यांच्या पाठीमागे अष्टी येथील एका पहिल्या मजल्यावर असलेल्या एका पत्रकाराच्या फ्लॅटवर गेलो तिथे एका महिलेची ओळख करून देऊन ह्या फार मोठ्या समाजसेविका आहेत व त्यांची खूप मोठी पोच आहे त्यांचे नाव चित्रा वाघ आहे म्हणून त्यांची ओळख करून दिली मी जिवे मारण्याच्या धमकीमुळे व्हिडिओमुळे गुंडांमुळे मला त्यांच्या सांगण्यानुसार वागावे लागत होते मी आहे कपड़े और मुले माजा साथी कपड़े गेतले। त्या कपड्यावर आल्यामुळे नदीमने माझ्यासाठी कपडे घेतले त्यानंतर माझे येथे गेटवे ऑफ इंडियाजवळ असलेल्या एका हॉटेलवर थांबलो तेथे विशालने मला पण ते तसंही करत नाहीत पण महबूब शेख कारण तो खऱ्याने लढत होता महबूब शेखने मात्र अब्रू नुकसानीची केस टाकली माझ्याकडे हायकोर्टची ऑर्डर कॉपी आहे या हायकोर्टच्या ऑर्डर कॉपीमध्ये स्पष्टपणे खालचं जिल्हा कोर्ट हायकोर्ट दोनही कोर्टामध्ये निकाल महबूब शेखच्या बाजूने आहे की ज्या चित्रा वागणे स्पष्टपणे राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करण्याच्या हेतूने डॅमेज करण्याच्या हेतूने हे सगळं केलं असं स्पष्टपणे म्हटलं आहे की प्रेयर इंग्रजीमध्ये आहे पण तरीही in the present case, the suit for defamation is filed by the person against whom the criminal proceedings are initiated. however, the criminal proceedings are not initiated by the present applicant. defendant filing of criminal proceeding is not pleaded as a cause of action. the suit is based only on the statements made by the applicant against the respondent, which, according to the respondent, are false and judgmental. As if the respondent is being convicted for the offense, though the statement were made on the basis of on an FIR that was lodged against the respondent, the partial of the statement as quoted in the plaint shows that the applicant has made statements against the response, uh, respondent by proceeding as if the respondent is convicted. ह्या सगळ्या जर गोष्टी बघितल्या तर, तर वाघबाईंचा किंवा किरीट सोमय यांचा वापर भाजपा काय पद्धतीने करते आणि कशासाठी करते हे स्पष्ट आहे राहिला प्रश्न वाघबाईंनी कालची भाषा वापरायचा मला वाटतंय त्या भाषेवर मी जाऊ नये माझ्यावर चांगले संस्कार आहेत परंतु एक नक्की आहे की यानिमित्ताने थोडीफार आकडेवारी का होईना परबसाहेबांनी बाहेर काढली मी परबसाहेबांचे आभार मानते आणि माध्यमांनाही जो प्रश्न सतत पडतो की अरे विरोधक कुठे आहेत तर मुठभर असणाऱ्या विरोधकांनी अत्यंत मोठी पाशवी बहुमत असणाऱ्या सत्ताधाऱ्यांना या अधिवेशनात काय पद्धतीने सोळो की पळो करून सोडले हेही आपण सगळे बघत आहात आणि त्यामुळेच पोटशूळ उठलेल्या पुन्हा एकदा स्पष्ट केलं पाहिजे निवृत्त न्यायाधीशांची जी कमिटी होती त्या कमिटीने जो रिपोर्ट दिला होता त्या रिपोर्टमध्ये निर्दोष आहेत असं सांगितलं होतं ते निर्दोष आहेत असं निवृत्त न्यायाधीश कमिटीने सांगितल्यानंतर सुद्धा उद्धव साहेबांनी तो राजीनामा घेतला होता आता जर उद्धव साहेबांनी तो राजीनामा घेतला तर भाजपने पुन्हा त्यांना सत्तेमध्ये का सामावून घेतलं भाजपने कोणत्या आधारावर घेतलंय त्या चिटच्या आधारावर जी निवृत्त न्यायाधीशांच्या समितीने दिलेली आहे त्याच्यावर तर याचा स्पष्ट अर्थ आहे की वाघबाईने एका माणसाचा राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला आणि जर वाघबाईचं म्हणणं खरं असेल तर भाजपा खोटारडी आहे भाजपाने केस रिओपन करावी भाजपा फार सत्याची वाली तो मदे हिम्मत असेल तर भाजपामध्ये हिंमत असेल तर त्यांनी ती केस रिओपन केली पाहिजे